navrimilehitlerla या मालिकेच्या तीन तारखेच्या भागात आपण पाहणार आहोत की लिला एजंटच्या केबिनमध्ये येते. ती एजंटना विचारते, तुम्ही मला जॉब दिलाय पण लेटरमध्ये काय काम करायचं ते लिहिलं नव्हतं. एजे लीलाला फाईल्स देतो आणि त्यातील डेटा टॅली करायला सांगतो. एजेने लीलासाठी डेस्क त्यांच्या केबिनमध्येच तयार केलेला असतो, पण लीलाला काहीच समजत नसतं त्यातलं. ती एक कागद घेते आणि त्याचं विमान बनवते. तिथे विमान उडवणार तितक्यात एजे तिला अडवतात. एजे तिला झालं का काम असं विचारतो, पण लीला कधीच झालं असं सांगते. इथे प्रमोद आणि विराज बोलत असतात. किशोरदादांनी केलेलं प्रॉमिस तो नक्की पाळेल ना? विक्रांतदादा जेलबाहेर येईल ना? एजे लीला दोघेही काम करत असतात. दोघेही काम करता करता एकमेकांना बघत असतात. एजे लीलाजवळ येतो आणि तिला काम कसं करायचं ते शिकवत असतो. लीलाचं मात्र एजे शिकवतं त्यांच्याकडे लक्ष नसतं. ती एकटक एजंटजवळ बघत असते. दोघांचीही सतत एकमेकांशी नजर होत असते. एजे लीलाला पूर्णपणे फाईल्स कशी चेक करायची हे सांगत असतो. इथे आजी दुर्गाला सांगतात, अभिरामला डब्बा पाठवशील तेव्हा एक डब्बा एक्स्ट्रा पाठव. सरू दुर्गाला बोलते, एजंटना दोन डब्बे का हवेत? कोण स्पेशल आलं असेल? कोण असेल? तो डब्बा लीलासाठी नसेल ना? तिला आपल्या घरचं खायची सवय झाली आहे ना? हा दुसरा डब्बा नक्कीच तिच्यासाठीच असेल. इथे लीला एजंटना सांगते, हे काम माझ्यासाठी नवीन होतं म्हणून मला समजत नव्हतं आणि एकदा सांगितलं तर मला समजतं. हा जॉब माझ्याकडे चालत आला आहे, मी आलेलो नव्हती मागायला. एजे लीलाला नीट काम कर असं सांगून निघून जात असतो. पण लीला एजेंटना अडवते आणि बोलते, फाईल्स तर बरोबरच आहेत, तुम्ही त्या उगाच दिल्यात माझ्याकडे, तुम्हाला माझी आठवण येत होती ना म्हणून तुम्ही मला बोलवून घेतलं आणि हे टेबल तुमच्या केबिनमध्ये का लावलं मग? तितक्यात विश्वा येतो. तो बोलतो, किती जोरात भांडता तुम्ही. लीला बोलते, मी सर्व गोष्टी व्यवस्थित चालतात का हे बघणार आणि मी असणार क्वालिटी असोसिएट मॅनेजर. आणि लीलासोबत काम करताना तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट, लीलासाठी कोणतीही गोष्ट अवघड नाही. दुसरी गोष्ट, लीला कुठलंही काम करायला घाबरत नाही. तिसरी गोष्ट तुम्हाला माझ्या कामातून समजेलच. इथे किशोर मॅनेजरला विचारतो, पन्नास पॅकेट आहेत ना, पंधराशे पॅकेट करा. किशोरला दुर्गा फोन करते पण किशोर फोन उचलत नसतो. इथे लीला विश्वाकडून सर्व शिकून घेते. ती विश्वाला सांगते, आता तू बघ, आता इथे चुकीचं काम करणाऱ्या आणि वाकड्या नजरे एजंटच्या बिझनेसकडे वाकड्या नजरेने बघणाऱ्या लोकांची कशी कॉलर धरते. लीला विश्वाला घेऊन किशोरजवळ येते आणि ती किशोरला सांगते, मी ऑफिस जॉईन केलं आहे. विश्वाला किशोर विश्वाला विचारतो, त्या मॅनेजरने जॉईन केलं का? विश्वा न नाही बोलल्याने किशोर पंधराशेवरून दोन दोन हजार पॅकेट ठेवायला सांगतो. दुर्गा पुन्हा किशोरला फोन करते. किशोर दुर्गाला सांगतो, लीलाने ऑफिस जॉईन केलं आहे. हे ऐकून दुर्गाला मोठा धक्का बसतो. इथे लीला सर्व गोष्टी व्यवस्थित बघत असते. लीला तिथल्या कामगारांना नवीन रूल्स घालून देते. आता लीला किशोरची चोरी पकडेल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.